शेतमालाच्या भावाची अवस्था काय? आमचं अकरा हजार रुपयानं जाणारं सोयाबीन आज चार हजारानं व्यापारी खात नाही. ह्याचा विचार तुम्ही आम्ही केला पाहिजे. आपले लोकप्रतिनिधी या सोयाबीनच्या भावावरती बोलतात का? कांदा आता निघायला आपल्याकडे कांद्याचं पीक जरी कमी असलं तर काही भागामध्ये आपल्या सुद्धा कांदा होतो. आपण सुद्धा कांदा उत्पादक आहोत. कांदा आपल्याकडेही लावला जातो. पण कांदा लावल्या जेव्हा आपण लावतो तेव्हा भाव असतो. आणि आता कांदा आला आला निघतोय निघतोय बाजारात जातोय म्हणलं की चाळीस रुपये पन्नास रुपयावरचा भाव बांधवांनो दोन रुपयावरती होतो. शेतकऱ्यांना तो कांदा रस्त्यावर फेकण्याची वेळ येते तेव्हा हे आमदार त्यांचं तोंड उघडत नाहीत. तुम्ही हा विचार केला पाहिजे. निवडणूक बांधवांनो दोन महिन्यापुरती आहे. मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, मी तुम्हाला दारू देऊ शकत नाही, मी तुम्हाला मटण देऊ शकत नाही, पण तुम्हाला मी सेवालाल महाराजांची शपथ घेऊन सांगतो, जर तुम्ही मला आमदार केलं तर पुढच्या पाच वर्षामध्ये तुमच्या उशाला नाही तर तुमच्या पायथ्याला पडून तुमची सेवा करू शकतो. हा तुम्हाला या मिनिट निमित्ताने शब्द देतो.